अहो पाहुणे हो, तुम्हाला सांगतो, मी आहे का IT company मध्ये लय मोठा नोकरी करतोय, लय मोठी नोकरी. लॅपटॉप आणि कम्प्युटरच्या खाली असं उतरत सुद्धा नाही. मग लय मोठा मॅनेजर आहे मी. हा.
Welcome to Sada Gharpode.com marriage bureau मध्ये तुमचं स्वागत आहे. बाय the way, पिंपळाच्या झाडाला उगलाय आंबा.
आंबा?
पिंपळाच्या झाडाला उगलाय आंबा. हवसरावचं नंतर नाव घेतो, आधी तुझा प्रॉब्लेम काय आहे? ब्लॅक बंबा.
ब्लॅक मांबा?
उखाणा आहे ते.
याला उखाणा नाही, लोकांचं खाणं म्हणते. आल्या आल्या चव घालून राहिला.
जेव्हा कोणाचं मला नाव घ्यायचं असतं ते मी उखाण्यातच घेतो. आजपर्यंतचा इतिहास आहे, जो कोणी इथे लग्न करायला आला तो लग्न होऊनच गेला.
लग्न करून गेला? कुठे गेला?
म्हणजे मी त्याचं लग्न होत त्याच्या सोबतच राहिलो.
लग्न.
सदा घरपोडे.
दाखवा, दाखवा. पोरी लग्न दाखवा, पोरी दाखवा लग्न.
मुली दाखवायच्या अगोदर मला तुमचा दाखवा बायोडाटा.
हो, आमच्याकडे नाही हो. बाहेर वाटाय ते काही नाही आपल्याकडे.
काहीच हरकत नाही. अगोदर मुली पहा, मग बायोडाटा पाहू. शिक्षण काय झालंय तुमचं?
LKG.
UKG.
LKG, UKG.
तुमचं काय शिक्षण झालंय?
BA, bachelor of anganwadi.
हा, मग बरोबर आहे.
मुलगी कशी पाहिजे तुम्हाला?
हा, कशी का असाना, फक्त मुलगी पाहिजे, फक्त मुलगी पाहिजे, कशी का असाना.
बघा आणि जिला वाटेल तिला घ्या.
हा, बरोबर. हा, मग.
नमस्कार, नमस्कार. या, या, या.
अरे, कस काय पडली?
उंबरा. इथं उंबराच नाही.
या, बसा, बसा, बसा.
ह्याची यायला बाप एवढा आहे, म्हणजे पोरगी केवढी असेल मग? अरे, अरे, असं काय ठेपा आणला?
काय कळलं का?
काही पण घेऊन चालतो.
नाही चालणार का तुम्हाला बघायच्या अगोदर? चला.
नाही, नाही, चालन, चालन, नाही, आम्हाला चालन. नाही, मला चालन रे. नाही रे.
तुला काय
तुला काय नाही रे? मला जमन. नाही रे, नाही रे. हा.
हव.
तुम्ही काय घेणार?
मी मुलीला घेणार.
का? तुम्ही काय घेणार?
तुम्ही काय देणार?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही काय घेणार?
अहो तुम्ही काय देणार ते सांगा ना.
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही काय घेणार?
अहो तुम्ही काय देणार ते सांगा ना, मग मी सांगतो मी काय घेणार.
थंड.
थंडपेक्षा तुमचा.
हो काय करू राहिले?
तुम्हाला काय वाटलं?
प्यायला विचारू राहिलो मी, प्यायला.
अच्छा प्यायला क्वार्टर भेटेल का?
का?
वॉटर भेटेल का? वॉटर
वॉटर पाणी.
सोने 3 ग्लास पाणी.
सोनी, वा काय नाव आहे.
सोनी गणेश नाव आहे, सोनी गणेश.
बर, परिचय नाही दिला यांचा.
परिचय देतो ना. बाय the way,
ए भाऊ, राहू दे राहू दे, आम्ही आमचा परिचय स्वतः देतो.
असं कसं, असं कसं? लग्न टू लग्न .com चा नियम आहे. तिथं नाव तिथं उकाना घ्यायलाच पाहिजे. खूप पडलेत नवरदेव त्यांना भेटाना मुली, खूप पडलेत नवरदेव त्यांना भेटाना मुली. हे गणेशराव आणि हे नितीनराव आणि तुमचा मिस्टर बाबरा.
असं कोणी परिचय देतात काय?
मी देतो ना.
यातला नवरदेव कोण, ड्रायव्हर कोण?
हो मी काय ड्रायव्हर दिसलो काय? नवरदेव आहे मी.
मग हे काय ड्रायव्हर आहे काय?
हो नवरदेव मी आहे, मी.
ते असत, आम्ही ड्रायव्हरच वापरत नाही. आमच्या गाडीच नाही तर ड्रायव्हर कुठून वापरू?
अरे बाबा, दोन दोन नवरदेव, एक पोरगी, मग पोरगी कोमात जाईन. सोने.
अहो दोन नवरदेव नाहीये, नवरदेव एकच आहे. मुलगी ज्याला पसंत करीत तो नवरा, आणि जे उरला तो कलावरा. हवय.
हो मग ठीक आहे, ठीक आहे. येईन येईन येईन.
ए अरे पाणी कुठे याच्यात?
अहो मी तुम्हाला सांगायचं विसरलो, तिला थोडं लेट ऐकू येतं तिला. अहो मी तुम्हाला आता नाही म्हणलो का सोनू 3 ग्लास पाणी, तिने नुसतं 3 ग्लास ऐकलं, पाणी ऐकलंच नाही. जेव्हा ऐकलं का तेव्हा घेऊन येईन.
हे असं कुठं असतं का? हे नाही जमत बा आपलं.
नाही नाही, आम्हाला जमन, आम्हाला जमन, बस आम्हाला जमन.
हो, आम्हाला जमन, आम्हाला जमन.
अरे येडवीड झालं का? बहिरी ती.
हा जमन जमन आम्हाला.
हा जमन आम्हाला तरी जमन, राहून द्या.
आता तिला कानात पडदा नाहीये.
आम्ही घरचे पडते तुमच्या घरात आम्ही.
आम्ही घरचे पोर दिलो, राहून द्या.
अरे का तुम्हाला तुम्ही?
हा अरे आम्हाला तुला काय करायचं?
अरे आम्हाला जमन, तू काय करताय तू?
अरे मला जमन भाऊ ते.
मला जमन ते काय?
हा, पळ.
आपण कुठं आलोय, काय आलोय?
हा म्हणा, हा तुम्ही हा म्हणा, आम्हाला पसंत आहे.
हा म्हणा, हा म्हणा.
हा म्हणा, हा.
हा.
अहो हा म्हणा म्हणजे जमून द्या आमचं, मध्यस्थी आहे ना तुम्ही.
हा म्हणजे
हा म्हणा, हा.
हा म्हणा, हा म्हणा.
बरं घ्या जमून.
हा, मध्ये मेंबर जमून घ्या.
हा.
सोने चहा घेऊन ये. बरं हे काय काम करते?
मी शेअर मार्केटचं काम करतो.
अरे शेअर मार्केट.
मी IT company मध्ये आहे.
हो, मी शेअर मार्केटमध्ये काम करतो. मग ऐका ना,
हो तुम्ही का बस हो, तुम्ही IT कंपनीत काय काम करतो?
IT कंपनीत काय करतोय? संडास घास येतो.
बरं तुम्ही शेअर मार्केट मधून किती पैसे कमवता?
अहो काय याचं शेअर मार्केट नावाला शेअर मार्केट हे दिसतंय, वॉशिंग सेंटरवर गाडी धुतोय ह्यो.
अहो तुम्ही तर म्हणले होते ना हे प्रोफेशनल काम करते, असे प्रोफेशनल काम आहे काय?
<laughs> प्रोफेशनल काम म्हणजे तो काय हाताने संडास होत काय? त्याच्या हातात ब्रश असतो.
काय राव असं जमत असतं का? कुठून आणले भोंगे पकडून?
काय रे तुम्हाला म्हणलं होतं ना याला सांगू नका.
शेवांग ना कसं आहे?
हे बघा ना कसं मी सांगतो.
नुसतं चाललंय तुमचं. चला उठा, नाही देत ते पोरगी आता.
अ, बसा बसा, काय राव बसा बसा, मनाने मोकळे ते पोरं.
काय?
पाणी आहे, चहा कुठे?
अहो तुम्हाला नाही सांगितलं का तिला उशीर ऐकू येत आहे? पहिले सांगितलं पाणी तिने आता घेऊन आली.
असं कुठे असतं का? मग ते चहा कधी आणणार? ए आपल्याला नाही चालत आहे.
हा आम्हाला चालतं, आम्हाला चालतं, जमन आम्हाला.
आम्हाला चालतंय.
हा.
अरे पाणी आणायला तिने 1.5 तास लावला आणि चहा आणायला अख्खा महाराष्ट्र लग्न करीत तेव्हा ती चहा घेऊन येईल.
नाही, आम्हाला चालतंय, आम्हाला
हा जमन तरी आम्हाला जमन, राहू दे.
बरं जाऊ द्या, तुम्हाला काही विचारायला असू विचारा मुलीला.
हा विचारा विचारा तुम्ही, विचारा विचारा.
विचारा, विचारा तुम्ही, तुम्ही विचारा,
आणि मी काय विचारू?
अरे विचारा नाही,
तुम्ही विचारा.
विचारा, विचारा.
ए हा.
विचारा तुम्ही.
तुम्ही मोठे विचारा, तुम्ही
हा,
आणि तिला ऐकू येत नाही, मी काय विचारू?
नाही मध्यस्थी आहे ना तुम्ही, विचारा विचारा, तुम्ही नाव विचारा विचारा.
विचारा, विचारा, तुम्ही विचारा,
आणि तिच्या हातात ठेवायला 500 रुपये तर पाहिजे, द्यावा लागेल ना तिच्या.
तुम्ही विचारा, विचारा,
नाही विचार तुम्ही, विचारा फक्त प्रश्न विचार, तसं काही नसतं, विचार तुम्ही प्रश्न विचार.
विचारा, विचारा.
विचारता
हा विचार.
तुझं नाव काय? नाव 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 तुझं नाव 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 नेम नेम काय नाव नाव तुझं?
आणि नाव काय आहे?
थांबा, बोलन बोलन.
नाव ब द म ब नाव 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 काय आहे? तुझं नाव काय आहे? काय विचारा?
थांबा, बोलन बोलन.
हा, बोल बोल बोल.
हा बोलन, थोडं थांबा.
का हो बोलन?
थांबा ना, बोलन, बसा बसा.
किती वेळ झालाय बोलन बोलन चाललंय.
बोलन ना, बोलन. हा बा, थोडं बोल.
बघा ते बाथरूम कुठे आहे?
ये इकडे, इकडे जा असं.
येतो जाऊन मी. बघा कधी बोलती ती.
हा.
ऐ, इकडे या.
काय झालं?
सांगितलं का नाव?
नाही ना,
नाही नाही.
आम्ही तेच तर म्हणतोय, तिच्या नादी नको लागायला.
नाही, आम पसंत आहे ना आम्हाला.
आपण पसंत आहे ना पोरगी.
पसंत नाही विषय, जेव्हा तिला बाळ होईल ना तेव्हा तिच्या लग्नाच्या मंगलाष्टिका तिला ऐकू येत्या.
नाही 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 नाही, आपण पसंत आहे.
नाही नाही, नंतर भेटायची नाही नंतर.
तुम्ही हा म्हणा.
हा.
अरे दुसरी पाहू.
तुम्ही हा म्हणा.
नाही नाही, हा म्हणा.
चला झाला आहे तुमची. एवढे तुंबळलेले पोरं मी आतापर्यंत नाही बघितले बाबा.
बोलन बोलन, सांगा ना.
कधी बोलन? नाव सांगता सांगता एक घंटा लावलाय आणि लग्नाला हा माणूस, हे दोघं म्हातारे होते ना.
सोनी.
हा, सांगितलं सांगितलं. चला, पुढचं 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 विचारा, पुढचं.
पुढचा काय ह्यो नाव सांगायला त्यांनी 1.5 घंटा लावला, पुढचा काय विचारू? मी नाही विचारित.
अजून काही विचारायचं असलं विचारा पोरीला.
हा, विचारा विचारा विचारा.
ए, मला काय नाही विचारायचं. अरे कवाचं बोलत आहे नुसतं टाकामाका बघत राहते नुसतं. बोला ना काय व्हायना, ते येड्यावानी वाटायला लागलं. दीड दीड घंटा एक शब्दाला बोलायचं म्हणल्यावर मला नाही विचारायचं.
बर, पोरीला पाठवू घरात मग.
हा पाठवा.
सोने, घरात जाय, घरात घरात घरात.
काय बोलायचं आता तुम्हीच बोला.
मला माझ्या मुलीचं लग्न थाटामाटामध्ये करायचं आहे. कसं डीजे बीजे असला पाहिजे. कसं विलायची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. विलायची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. विलायची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला.
निघाली, नागोबा डुलाय लागला. गेलीच नागिन निघाली, नागोबा डुलाय लागला.
ए.
बसा ना शांत. तुम्ही पण काय लागले यांच्यासोबत नाचायला? अहो, मुलीचे बाप आहेत ना तुम्ही.
कसं आता थोडा लग्नाचा आनंद. कसं मी तुम्हाला मोकळं मोकळं सांगतो. कसं आहे, मै पोरगी काय माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. तुमच्या दोघातून जे कोणी मला माझ्या हातात 5 लाख रुपये देईल त्याला मै पोरगी देईल.
5 लाख.
काय गणेशराव, लागा तयारीला मग.
5 लाख.
5 लाख.
5 लाख.
मी 5 लाख रुपये देतो हो, पोरगी कोणाला देऊ नका. मी पैसे घेऊन येतो.
मामा, तुम्हाला सांगतो, 2 दिवसामध्ये आहे का 5 लाख रुपये घेऊन येतो. पोरगी कोणाला देऊ नका हो तुमची. फोन पे मारू का ऍडव्हान्स?
फोन पे नाही माझ्याकडं.
हे मग एक काम करा, हे 500 रुपये ऍडव्हान्स राहून द्या हो. पोरगी कोणाला देऊ नका.